महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्यासाठी जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया राबवण्यासाठी हालचालींना वेग आलेला आहे. पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट यांच्या अंतर्गत गट अ ते गट क संवर्गातील रिक्त पद भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे आणि यासाठीची जी प्रक्रिया आहे राबवण्यासाठीची विशेष बैठक आज दिनांक 18 जून 2025 रोजी आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या अंतर्गत पाहू शकता हे जे पत्र आहे सरळ सेवेच्या कोट्यातील पदभरतीबाबतची बैठक राबवण्याबाबतचं हा विषय आहे. या संदर्भातलं पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांचे दिनांक 3 जून 2025 रोजीच्या पत्रान्वये उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई यांनी 18 जून 2025 रोजी बैठक आयोजित केली आहे. त्या अनुषंगाने आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अधिपत्याखालील शासकीय कार्यालयातील गट अ ते गट क या संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील पदांबाबतची माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्र ब मध्ये सविस्तर माहितीचा संक्षिप्त सारांश हार्ड व सॉफ्ट कॉपीसह 2 दिवसात शासनास सादर करायचे आहे. म्हणजे पाहू शकता जी रिक्त पदभरती आहे हे राबवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि या बैठकीमध्ये पाहू शकता निर्णय घेतला जाईल. गट अ ते गट क संवर्गामध्ये जे रिक्त पदे आहेत हे रिक्त पदांची माहिती विवरणपत्र ब मध्ये भरून शासनास सादर करायची आहे. यानंतरनं जो आराखडा आहे हा आराखडा म्हणजेच बिंदू नामावली तयार केली जाईल आणि आराखडा तयार झाल्यानंतर पाहू शकता रिक्त पद भरतीसाठी जी रिक्त पदांची माहिती जी आहे आराखडा हा शासनास सादर केला जाईल आणि शासनाकडून मंजुरी प्राप्त झाल्यानंतर सरळ सेवेच्या कोट्यातील गट अ ते गट क संवर्गातील आरोग्य विभागाची जी भरती प्रक्रिया आहे ही राबवली जाईल. या संदर्भात आजच बैठक झालेली आहे. पाहू शकता 2 दिवसामध्ये जी काही विवरणपत्र ब मध्ये जी माहिती आहे 2 दिवसामध्ये सादर केली जाईल आणि ती आपल्याला सुद्धा प्राप्त होईल की कोणत्या संवर्गामध्ये, त्याचबरोबर पाहू शकता कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त आहेत, कोणकोणत्या जे विभाग आहेत, म्हणजे पाहू शकता आपल्या आरोग्य विभाग जे आहे महाराष्ट्र शासनाचं तर प्रत्येक जो कोकण विभाग आहे, प्रशासकीय विभाग या अंतर्गत किती जागा कोणकोणत्या विभागासाठीच्या रिक्त आहेत ही सगळी आकडेवारी अशा पद्धतीने आपल्याला प्राप्त होईल. मंजूर जागा, भरलेल्या जागा, रिक्त जागा हा आराखडा मंजूर झाल्यानंतर आपल्याला सॉफ्ट कॉपी ही प्राप्त होणार आहे. या अंतर्गत समजून येईल की गट अ ते गट क संवर्गांमध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत.
शासनाकडून जो 150 दिवसांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे ऑक्टोबर 2025 पर्यंत, या अंतर्गत 75,000 पदांसाठीची मेगा भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. आणि या भरती प्रक्रियेअंतर्गत पाहू शकता प्रत्येक विभागांतर्गत अशा पद्धतीने जी हालचाल आहे ह्या हालचालींना वेग आलेला आहे. भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. याच अंतर्गत आरोग्य विभागाच्या गट अ, गट ब आणि गट क संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील नामनिर्देशनाने भरायची जी पदभरती प्रक्रिया आहे, जी पदाची जागा आहेत यासाठीची जाहिरात हे उपलब्ध होणार आहे. यासाठीची लवकरच जी प्रक्रिया आहे हे राबवली जाणार आहे. डिटेलमध्ये जी बिंदू नामावली आहे किंवा संक्षिप्त सारांश आहे, सविस्तर माहितीचा विवरणपत्र ब आपल्याला लवकरच उपलब्ध होईल. आणि यानुसार आपण चेक करू शकतो की एकूण कोणकोणत्या विभागासाठी, कोणत्या पदासाठी, कोणत्या संवर्गामध्ये एकूण किती जागा आहेत. ही रिक्त माहिती आपल्याला, ही जी रिक्त पदांची आकडेवारी आहे ही लवकरच आपल्याला उपलब्ध होईल. आणि यावर सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ सेशन ॲनालिसिस करणार आहोत, विश्लेषण घेणार आहोत की कशा पद्धतीने कोणकोणत्या संवर्गासाठी आरोग्य विभागांतर्गत जी मेगा भरती प्रक्रिया राबवली जाईल, सरळ सेवा भरती प्रक्रिया यामध्ये किती जागा असणार आहेत आणि जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. पुढची महत्त्वाची अपडेट प्राप्त करण्यासाठीच, मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.